नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते नांदेड शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक तीन व चार या भागातील बर्यामसिंग नगर, नंदी महाराज मंदिर मुख्य रस्ता भूमिपूजन सोहळा व नाथनगर नमस्कार चौक या भागातील अंतर्गत रस्त्यांचा लोकार्पण सोहळा आज रोजी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये संपन्न झाला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नांदेड या भागामध्ये, नांदेड शहरामध्ये आज जे भूमिपूजन जे आयोजित केलेले आहे कार्यक्रम, असा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक तीन आणि चार या भागामधील काही ब्रह्मसिंगनगर नमस्कार चौक या परिसरातील गुरुनगर नमस्कार चौकातील एक ब्रह्मसिंगनगर मुख्य मार्ग आणि काही एक दोन रस्ते त्या भागातील अंतर्गत मुख्य रस्ते झालेले रस्ते लोकार्पण सोहळा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज तसंच हनुमानगड येथील समोरील नाथनगर या परिसरातील मुख्य मार्ग हनुमानगड रोड ते एम जी एम कॉलेज हा रोड मुख्य, त्याचा सीमित कॉन्क्रीट सीसी रोडचा त्याचं भूमिपूजन आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नगरसेवक या भागातील माजी किशोर स्वामी साहेब, उमेश कोळे साहेब और दुसरा दयानंद आमचे मित्र, दुसरे बरेच काही आमचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख आनंद बोंढारकर, गंगाधर बोडोरे, दर्शन भैया, सर्व उपशहर प्रमुख पदाधिकारी, सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी सर्व उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचे आज जे उद्घाटन आयोजित केलेले होते, काही रस्ते झालेले होते, काही भूमिपूजन होते. आणि आज संध्याकाळी हनुमानगड येथे सभागृह मंदिराचे मोठे नवीन सर्व इमारतीचे आपल्याला या भागामध्ये मंदिराची इमारत उभारायची आहे, त्याचं आज संध्याकाळी सहा वाजता भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लोकार्पण सोहळा कीर्तनचा सुद्धा आहे. या भागामध्ये ही पवित्र भूमी आहे हनुमानगडची आणि सगळे पवित्र हे सर्व नांदेड जनतेचे सर्व या भागातील हनुमान हनुमानाचे भक्त आहेत. आणि या भक्त हे आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप चांगला कार्यक्रम आहे. त्या निमित्तानेच हा भूमिपूजन लोकार्पण सोहळा सकाळी आयोजित केलेला होता. सगळ्यांना सांगायचं म्हणजे बरेच काही या भागातील रस्ते अधुरे राहील तिथे आपण पूर्ण केलेले या भागातील आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा ते रस्ते पूर्ण करण्यात येतील याचा मी शब्द सर्व जनतेला दिलेला आहे. आणि जनतेने मला आमदार केलं, एक सामान्य माणसाला आमदार केल्यानंतर सामान्य माणूसच काम करू शकतो हे जनते मी सुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो कार्यक्रमाला उपस्थित लावले. आणि येण्या आज संध्याकाळी सहा वाजता कीर्तनचा कार्यक्रम आहे. अच्युत महाराज अबप हा कार्यक्रमाला उपस्थित लावणार, लोकार्पण सोहळा कीर्तन होणार आहे आणि भूमिपूजन सुद्धा कार्यक्रम आयोजित केले जाणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा.